जय जवान जय किसान. नमस्कार शेतकरी बंधू, आपला स्वागत आहे Sahil Krushi Seva YouTube चॅनलमध्ये.
नमस्कार.
इथे शेतकरी आलेले आहेत मशीन रिपेअरिंग करायला, ब्रश कटर रिपेअरिंग करायला आले होते. काय त्यांचं काम झालंय का आपण त्यांना विचारूया आणि त्यांना मिळणारी सेवा कशी आहे त्याबद्दल आपण विचारणा करूया.
नमस्कार, माझं नाव अमर अनंत सोमण. मी बाणकोट वेळास येथे राहतो आणि गेली 10 वर्ष मी साहिल कृषी सेवा केंद्रामधून खतं, औषधं, बी बियाणं नेहमी खरेदी करतो. गेल्या 3 वर्षापूर्वी मी ग्रास कटर त्यांच्या इथून खरेदी केला होता साहिल कृषी सेवा केंद्रामधून. ग्रास कटरचा रिझल्ट देखील उत्तम आहे, काम देखील चांगलं होतं आणि आता सध्या मी ग्रास कटर दुरुस्तीसाठी, रिपेअरिंगसाठी इथे आलेलो आहे. प्रत्येक वेळेला रिपेअरिंगसाठी आल्यानंतर तात्काळ रिपेअर करून दिला जातो, सर्व्हिस चांगली मिळते आणि खतं असू दे, बी बियाणं असू दे, औषधं असू दे, आपल्याला औषधं, खतं, बी बियाणं मिळतातच, तरी त्याच्याबरोबरच त्या त्या सीझनच्या वेळेला आंब्याची जी काही पोझिशन असेल, मोहराची जी काही पोझिशन असेल, ती पोझिशन सांगितल्यानंतर त्याप्रमाणे आपल्याला औषधं दिली जातात आणि चांगलं योग्य मार्गदर्शन देखील त्या बाबतीत केलं जातं. आणि ग्रास कटर घेतल्यापासून आपल्याला सुपारीच्या बागेमध्ये बेडणीचा खर्च जवळजवळ कमी झाला, 90% कमी झालेला आहे. आणि हा ग्रास कटर सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. 3 वर्ष आता झाली, सर्व्हिसिंगसाठी आता आलो होतो, सर्व्हिसिंग रिपेअरिंग करून घेतलं आणि यांची सेवा देखील चांगली आहे, उत्तम आहे. आणि प्रत्येक वेळेला फोनवर जरी आपण काही काम सांगितलं तरी लगेच काम करून दिलं जातं. आणि त्याचबरोबर गेली 10 वर्ष मी इथे खरेदी करतोय, औषधं खरेदी करतोय, खतं देखील खरेदी करतोय. खतं आणि औषधं देखील वाजवी दरात चांगली दिली जातात आणि योग्य मार्गदर्शनासहित आपल्याला सर्व वस्तू इथे मिळतात.
तुम्हाला नेहमी म्हणजे इथे खत, औषधं, बी बियाणं, मशिनरीमध्ये आपण कुठली कुठली मशीन घेतले? एक ब्रश कटर इथे दिसतोय, म्हणजे गवत कापणी यंत्र. त्याचप्रमाणे HTP pump जे आंबा फवारणीसाठी आपल्याला लागतो ते सुद्धा आपण इथूनच घेतलेलं आहे.
HTP pump सुद्धा इथूनच घेतलेला आहे.
हा, आणखी काय चेनसॉ?
चेनसॉ सुद्धा आपण घेतली होती आणि छोटा पॉवर टिलर, रोटरी बेटर तो देखील आपण घेतला होता. सगळ्याचे रिझल्ट चांगले आहेत आणि आपलं जे फवारणीचं जे HTP pump जो आहे तो देखील आता घेऊन त्याला सुद्धा बरीच वर्ष झालेली आहेत. सर्व्हिस चांगली आहे, सर्व्हिसिंग चांगली आहे आणि काम देखील त्याच्यामुळे पंप चांगला करतोय.
म्हणजे टोटल ऑल मशिनी तुम्ही साहिल कृषी सेवा केंद्रामधून घेतलेली आहे.
साहिल कृषी सेवा केंद्र
आणि सर्वांना सेवा तुम्हाला व्यवस्थित मिळत आहेत, तुम्ही सॅटिस्फाय आहात. तुम्ही शेतकऱ्यांना, इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देणार?
हा, आता मी राहतो व्यासला, माझ्या गावाजवळच बाणकोट म्हणून गाव आहे, ज्या ठिकाणी बाणकोटमध्ये ग्रास कटर रिपेअरिंगचं काम देखील केलं जातं. परंतु साहिल कृषी सेवा केंद्राची सेवा चांगली आहे आणि कामं चांगल्या क्वालिटीची केली जातात, म्हणून मी माझ्या जवळच्या गावात रिपेअरिंग न करता थोडंसं पुढे येऊन आणखी फरीबोटनी पलीकडे येऊन या साहिल कृषी सेवा केंद्रामधूनच रिपेअरिंग करून घेतो. आणि माझा HTP pump आहे, त्याचं देखील काम मी बाहेर कुठे न करता ज्या ठिकाणी खरेदी केलेलं आहे त्या.